नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण बेनिवा मारणार आहोत आज. तर आपला प्लॉट आज 20-21 दिवस झालेत आपल्या प्लॉटला. तर आपण आज बेनिवाचा फवारा काढणार आहे. तर याचे फायदे काय आहे मित्रांनो, तर आपण जाणून घेऊया. तर याचे फायदे थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशी यावर हे बेनिवा काम करतंय. तर त्यानंतर तर हे नागाळी, तुटा नागाळी याच्यावर 100% एक भारी रिझल्ट देत आहे. आणि त्यानंतर हे फुटवायचं काम पण एकदम भारी करतंय. आणि जे नवीन फुटवे करतंय त्याच्यावर पण हे औषध काम कर. हे बेनिवा औषध आहे, यामध्ये 3 लेअर असतात. ते आपल्याला एकरी 360 मिली घ्यायचे असतं. तर आपल्याला जेवढे पंप करायचे यामध्ये 3 लेअर असल्यामुळे हे एकत्र पाण्यामध्ये एकत्र झाले पाहिजे. तर आपल्याला हा 17-18 गुंठ्याचा प्लॉट आहे, तर आपल्याला याला 2 पंप लागतात. तर याला आपण 180 मिलीची बॉटल घेतली, तर याला 2 पंप करणार आहे आपण. तर बघू चला. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.